तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अ, स्वर्गीय भारतनानांनी काँग्रेसच्या विचाराशी अ, राहून त्यावेळेस कामं केली होती, मोठं योगदान काँग्रेसचं त्यावेळी दिलं होतं.
दोन मिनिट.
तर आज तुम्ही बी आर एसच्या माध्यमातून प्रणिती शिंदे यांना उमेदवार आहेत ते महाविकास आघाडी त्यांना पाठिंबा दिलेला, काय सांगाल तुम्ही त्यावेळेस?
नाही, आदरणीय नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस आणि पोटनिवडणूक त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी झालेल्या निवडणुका या आमच्या त्या ठिकाणी परिवाराने नानांच्या विचाराला जोडलेल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या तिन्ही निवडणुकीच्या लोकसभेला त्या ठिकाणी शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून मताधिक्य देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. आणि त्यानंतर देखील नानांच्या नंतर देखील सगळ्या तिथल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकारी मायबाप जनतेने त्यांच्या सांगण्यावरूनच आदरणीय शिंदेसाहेब आणि प्रणितीताईंच्या उमेदवार या नात्यानं पाठीमागं खंबीर उभं राहायचं या हेतूनं उद्याच्या या लोकसभेच्या निवडणुकीत आमच्या बा आपल्या सगळ्या भालके गटांनी त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून या तिन्ही निवडणुकापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याची भूमिका तिथल्या प्रमुख पदाधिकारी वडीलधारी मायबाप जनतेने ठरवलेलं आहे.
तरी साधारण कितीपर्यंत लीड
मी आकड्यात त्या ठिकाणी सांगणार नाही.
पंढरपूर मंगळवेढ्यातनं किती होईल साधारणतः?
मी आजपर्यंत या तालुक्यात किंवा आपल्या त्या मतदारसंघात देशाच्या पंतप्रधानांच्या सभा झाल्या, अनेक जणांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या वल्गना केल्या, त्यामुळे मी आकड्यात त्या ठिकाणी सांगणार नाही. देशाचे पंतप्रधान असू द्यात किंवा कोण जरी आलं तर त्या मतदारसंघ विचाराशी, नानांच्या प्रेमाशी कधीच त्या ठिकाणी बाजूला गेलेला नाही. आणि म्हणून त्यांच्या विचाराशी प्रेमाशी बांधूनच त्या ठिकाणी उद्याच्या निवडणुकीत चार जूनला या मतदारसंघाचा आणि पंढरपूर तालुक्यातील मोहोळ मतदारसंघाला जोडलेली सतरा गावं जी त्या ठिकाणी गेल्या पंचवार्षिकला देखील सात हजाराहून अधिक लीड या मतदारसंघाने आणि सहा हजारापेक्षा अधिक मताचं लीड त्या सतरा गावामधून दिले असल्यामुळं ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मताधिक्य देण्याची भूमिका आमच्या सगळ्या परिवाराची असेल, एकत्रित सगळ्या पदाधिकाऱ्यांची असेल.
भालके फॅक्टर हा जो आहे प्रणिती त्यांच्या पाठीशी आहे असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के ठामपणे त्या ठिकाणी माझ्या पोटनिवडणुकीच्या वेळी नानांच्या नंतर आदरणीय ताईंनी मोठ्या बहिणीच्या भूमिकेतून त्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये जाऊन आशीर्वाद मागण्याची भूमिका पार पाडली होती. आणि ताई आज त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात असताना माझे देखील कर्तव्य आहे बहिणी मोठ्या बहिणीच्या पाठीमागं ठामपणे उभं राहून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याची भूमिका आमच्या सगळ्या परिवाराची, आमच्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी वडीलधाऱ्यांची असणार आहे, ते आम्ही त्या ठिकाणी पार पाडू.